श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता सुरू आहे श्रावण महिना. श्रावण महिना हा 5 ऑक्टोबरला सुरू होऊन 3 सप्टेंबरपर्यंत आहे. हा श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला हे एक फूल जर कुठे जर दिसले तर ते अजिबात सोडू नका. हे फूल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा असून खूप पवित्र मानला जातो. जर श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिना संपण्या अगोदर हे फूल भेटलं तर तुमची इच्छा जेही असते ते नक्कीच पूर्ण होईल. मनातील कुठल्याही कठीण इच्छा असो ते नक्कीच पूर्ण होतील. आर्थिक अडचणीतून असाल त्यातून सुद्धा मार्ग मिळेल. घरात धन यायला सुरुवात होईल. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, हे फूल घरात आणायचं आहे आणि हे फूल नेमकं कोणतं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्येच करायचा आहे. श्रावण महिन्यात तुम्ही कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकतात, कारण श्रावणातला प्रत्येक दिवस हा शुभ असतो. त्यातल्या त्यात जर तुम्ही श्रावण सोमवारी हा उपाय केला तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला श्रावण सोमवारी करता आला नाही तर कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकतात. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी, पैशांची प्रॉब्लेम असेल, कष्ट करूनही पैसा येतो पण तो टिकत नाही, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, कुठल्याही क्षेत्रात प्रगती होत नाही, पैसा घरात स्थिर राहत नाही, घरात आजारपण वाढलेला आहे, आजारपणामध्ये पैसा जातो, कर्ज झालेला आहे, तर यातून सर्व समस्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. तर अशा सर्व समस्या जर तुमच्या घरात असतील तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. आता हा उपाय केला म्हणजे सर्व समस्या जातील किंवा तुमचे कर्ज भेटून जाईल असंही नाही. आपल्याला कष्ट तर करायचेच आहे, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, महादेवाचा आशीर्वाद मिळावा, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती असावा, कारण लक्ष्मी ही खूप चंचल आहे. लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथीवरती आपण जर उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप काही फरक जाणवतो. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला हे फूल घेऊन यायचं आहे. तर ते फूल कोणतं आहे तर ते आहे गोकर्णाचे निळे फूल. वास्तूनुसार या गोकर्णाच्या फुलाला अतिशय महत्त्व आहे. हे सुख समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी, दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सुद्धा सांगितले आहेत. घरामध्ये गोकर्णाचे वेल लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. शिवाय गोकर्णाचे फुलाने शनिदेवाचा कोप सुद्धा शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते.
यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्णी लावल्यामुळे खूप शुभ असते. यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर सुद्धा प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. एवढं महत्त्व या गोकर्णीच्या फुलाला आहे. म्हणूनच श्रावण महिन्या संपण्या अगोदरच आपल्याला गोकर्णीचं हे एक फूल घरी घेऊन यायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्येच गोकर्णीचा वेल असेल तर अतिशय उत्तम. घरातच तुमच्या गोकर्णीचे फूल आहे तर त्यामुळे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही. आता यामध्ये जर तुमच्या घरात आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल, पैशांच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा एक उपाय नक्कीच करून बघा. यामुळे घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकून राहते, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. तर यासाठी एक गोकर्णाचे तुम्हाला निळे फूल घ्यायचं आहे आणि यानंतर एक कलशभर पाणी घ्यायचं आहे. कलशात पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. यासोबतच एक चमचाभर कच्चं दूध सुद्धा त्या कलशात तुम्हाला टाकायचं आहे. आणि हा कलश आणि गोकर्णाचे फूल घेऊन आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर कलशातले पाणी तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर जे आपण फूल आणले आहे ते सुद्धा तुम्हाला थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच मंदिरात बसूनच तुम्हाला एक सेवा सुद्धा करायची आहे. घरातील आर्थिक अडचणी, कर्जबाजारीपणा, ज्या समस्या असतील ते तुम्हाला भगवान शंकराला सांगून त्यांना प्रार्थना करायची आहे आणि महादेवाच्या अत्यंत प्रिय मंत्र म्हणजेच महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. शक्य असेल तर तुम्हाला 108 वेळा करायचा आहे किंवा मग 16 वेळा केला तरी सुद्धा चालेल. बघा, या उपायाने आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. यानंतर जे फूल आपण अर्पण केलं होतं ते आपल्याला उचलून घरी घेऊन यायचं आहे आणि जिथे आपण पैसा ठेवतो तिथे म्हणजे तिजोरीमध्ये आपल्याला हे फूल ठेवायचं आहे. लक्ष्मी देवीचा वास या फुलात असतो, म्हणूनच आपल्याला हे फूल जे आहे ते आपल्याला पैसे ठेवण्याच्या जागी ठेवायचं आहे. त्यानंतर आता दुसरा उपाय, जर तुमच्या घरात आजारपण वाढलेलं असतील, खूप आजारी आहेत, काहीही केल्या आजारपण बरा होत नाही, सर्व प्रयत्न करूनही काहीही फरक पडत नसेल तर आपण हा उपाय करू शकतात. याचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. महादेवाचा आशीर्वाद मिळाला तर आजारपण सुद्धा दूर होऊ शकते. बऱ्याच वेळा दवाखाना करूनही गुण येत नाही तर आपण देवाकडे जातो, देवांची पूजा अर्चना करतो, उपाय करत असतो आणि आपण श्रावण महिन्यात जर हा उपाय केला तर त्याचा नक्कीच आपल्याला अनुभव येईल. तर असेच आपल्याला निळ्या कलरचे फूल घ्यायचे आहे. गोकर्णाचे एक फूल आपल्याला निळ्या कलरचे घेऊन एक कलशभर पाणी घेऊन परत आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि हा उपाय आपल्याला आजारी व्यक्तीने जर केला तर अतिशय उत्तम, किंवा मग त्यांच्या वतीने घरातल्या कुटुंबातील कोणीही सदस्याने केला तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला एक कलश भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि एक फूल आपल्याला घेऊन जायचं आहे आणि तसंच आपल्याला शिवलिंगावर ते पाणी जे आहे एक कलशभर पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे. नंतर गोकर्णाचे फूल सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे आणि तिथेच बसून आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा किंवा मग 16 वेळा जप करायचा आहे. जर आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी सुद्धा हा जप करायचा आहे. त्यानंतर हे फूल सुद्धा आपल्याला उचलून घरी आणायचं आहे आणि किचनमध्ये स्वयंपाकघरात ईशान्य कोपऱ्यात पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये हे गोकर्णाचे फूल आपल्याला बांधून ठेवायचे आहे. यामुळे घरात असलेले आजारपण, शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात. यानंतर आता तिसरा उपाय आहे, जर तुमच्या घरामध्ये विवाहयोग्य मुलं किंवा मुली असतील, त्यांच्या विवाहात काहीतरी अडथळे येत असतील, विवाहाचे योग जोडून येत नसतील तर यासाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक निळ्या कलरचे गोकर्णाचे फूल घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. साधे टाकले तरी सुद्धा चालेल किंवा मग खडे मीठ टाकले तरी सुद्धा चालेल. आणि हे फूल ज्या व्यक्तीचं लग्न जोडत नाही आहे, विवाह होत नाही आहे, त्या व्यक्तीवरनं तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. जसा आपण उतारा करतो तसे आपल्याला हा अगदी हा फूल जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे आपल्याला वाहत्या पाण्यात टाकायचं आहे. आता वाहत्या पाण्यात जर तुम्हाला शक्य नसेल तर एका झाडाखाली मुळाशी ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचा पाय जाणार नाही, ते ओलांडलं जाणार नाही. तर ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या काही अडचणी असेल त्या प्रकारे तुम्ही उपाय करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.